नगर शहर विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारादरम्यान त्यांच्या पत्नी Shital jagtap यांनी नगर शहरातील जिजाऊ ग्रुपच्या महिलांशी संवाद साधत या ठिकाणी ध्यान आणि योगासनं देखील केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धावपळीतून माजी नगरसेविका Shital jagtap यांनी काही काळ उसंत घेत जिजाऊ ग्रुपच्या महिलांसोबत ध्यान व काही योगासनं केली. तसेच महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलं. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी Shital jagtap नगर शहरातील विविध भागात महिलांच्या भेटी घेत प्रचार करतायत. शहरातील आनंद ऋषीजी हॉस्पिटल जवळील विविध वसाहतींमध्ये प्रचारादरम्यान त्यांनी महावीर इंटरनॅशनलच्या हॉलमध्ये सुरू असलेल्या जिजाऊ ग्रुपच्या योग सेंटरला भेट दिली. तेथे योग साधना करणाऱ्या महिलांशी संवाद साधला आणि थोडा वेळ थांबून ध्यान व काही योगासनं देखील केली. तर नगर शहराच्या विकासासाठी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांना बहुमतानं विजयी करा आणि त्यांना पुन्हा एकदा संधी द्या असं आवाहन Shital jagtap यांनी केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.